श्रीशिवलीलामृत अध्याय ७ श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा. उर्वीधरेंद्र नंदीवरा भुजंग भूषणा सप्तकरनेत्रा लीला विचित्रा तुझिया भानुकोटी तेज परिमिता विश्वव्यापका विश्वनाथा र माधव प्रिया भूताधिपते अनंता अमूर्तमूर्ता विश्वपते परमानंदा पंचवक्त्रा परात्परा पंचदशनेत्रा परमपावना पयफेनगात्रा परममंगला परब्रह्मा मंदस्मित वदन दयाळा षष्ठाध्यायी अतिनिर्मळा सीमंतिनी आख्यान लीला स्नेहाळा तू वदलासी श्रीधर मुख निमित्त करुण तूची वदलास आपले गुण व्यासरूपे सुतास स्थापून रसिक पुराण सांगविसी. ऐसे ऐकता दयाळ वदता झाला श्री गोपाळ. विदर्भ नगरी एक सुशीळ वेद मित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न. त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण. वेदमित्रास पुत्र सगु सगुण सुमेधा नामे जाहला. सारस्वत सुत सोमवंत उभयताचे मित्रत्व अत्यंत. दशग्रंथी ज्ञान बहुत मुखोद्गत पुराणे संहिता पदक्रम अरण ब्राह्मण छंद निघंटू शिक्षा जाण ज्योतिष कल्प व्याकरण निरुक्त पूर्ण दशग्रंथी. ऐसा विद्याभ्यास करिता षोडश वर्षे झाली तत्वता. दोघाचे पिते म्हणती आता भेटा नृपनाथ वे वैदर्भासी विद्या दाऊनी अद्भुत मिळवावे द्रव्य बहुत. मग वधू पाहुणी यथार्थ लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र विदर्भरायासी भेटले सत्वर. विद्याधनाचे भांडार उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव परी विनोद मांडिला अभिनव. म्हणे मी एक सांगेन भाव धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ त्याची पत्नी सीमंतिनी विख्यात. मृत्युंजय मृडानी प्रित्यर्थ दाम्पत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी होऊन जावे एक क्षणी. दिव्य अलंकार बहुत धनी पूजिल तुम्हा कारणी. तेथोनी यावे परतून मग मीही देईन यथेच्छ यथेष्ट धन. माता पिता गुरु नृप वचन कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर हे अनुचित कर्म निंद्य फार. पुरुषास स्त्रीवेष देखता साचार सचेल स्नान करावे. पुरुषासी नारी वेश देखता पाहणार जाती अधःपता. वेश घेणारही तत्वता जन्मोजन्मी स्त्री होय. हेही परस्त्री कर्म अनुचित तैसेची शास्त्र बोलत. त्याहीवरी आम्ही विद्यावंत धन अमित मिळवू. आमुची विद्या लक्ष्मी सतेज तोडवू अवनीचे भूभुज. आमुचे नमुनी चरणांबुज धन देती प्रार्थुनिया. पंडितांची विद्या माय सद्गुणी विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनू सांडुनी निंद्य कर्म न करू कदा. माता पित्याहुनी विद्या आगळी संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी देखोनिया जोडिती कर. विद्याहीन तो पाषाण देख जिताचे मृत तो शतमूर्ख. त्याचे न पाहावे मुख जननी व्यर्थ श्रमविले. राव म्हणे दोघा लागून माझे मान्य करावे एवढे वचन. परमसंकट पडले म्हणून वश म्हणती ते धवा. राये वस्त्र अलंकार आणून एकासी स्त्रीवेश देऊन सोमवारी यामिनी माझी जाण पूजा समयी पाठविले.
जे सकळ प्र प्रमदांची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी, जीस देखून नृत्य करी पंचशरप्रीतीने रंभा उर्वशी चातुर्य खाणी, परी लज्जा पावती जीस देखुनी. रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जेसी तिने हे दंपत्य देखोनी. कृत्रिम पाहुणी हासे मनी, परी भावार्थ धरुणी चातुर्य खाणी, हरभवानी म्हणूनी पूजित अलंकार वस्त्रे यथेष्ट धन, षड्रस अन्ने देत भोजन, शिवगौरी म्हणूनी नमस्कार करून बोळवी. आता जाता ग्रामपंथ लक्षुनी, पुढे भरतार मागे कामिनी, नाना विकार चेष्टा भाषणी, बहुत बोले तयासी. म्हणे आहे हे एकांतवन, वृक्ष लागले निबिड सघन, मी कमान नळे करून गेले आळून प्राणपती. तू वर्षोनी सुरत मेघ, शीतळ करी ममांग, मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊनिया. तो म्हणे का चेष्टा करीसी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष, विनोद करीसी आसपास, हासती लोक मार्गीचे. तो ते कामे होऊनी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत, म्हणे प्राणनाथा धाव त्वरित, करी शांत कामज्वरा ते. तव तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, तुम्ही आम्ही गुरुबंधू निस्संग, ब्रह्मचारी विद्यार्थी. एरी म्हणे बोलसी काय, माझे अवयव चाचपोनी पाहे, गेले पुरुषत्व लवलाहे, भोगी येथे मज आता. हाती धरुणी तयासी, आडमार्गे नेले एकांतासी, वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमीसी पसरले. साल तमाल देवदार, आम्र कदंबादी तरुवर, त्यावनी नेऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भरतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार. एरू म्हणे हे घडेन सा साचार, तुम्ही आम्ही गुरु बंधू. शास्त्र पडलासी सकळ, त्याचे काय हेची फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करुणी पाहे पा. आधीच स्त्रीवरी तारुण्य, परम निर्लज्ज एकांत वन, मिठी घाली गळा धावून, देत चुंबन बळेची. घेऊनिया त्याचा हात, म्हणे पाहे पयोधर कमंडलुवत, तो तो झिडकारुनी मागे सारीत, नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुषजनी, परयोषिता एकांतवनी, सभाग्य सदन तरुणी, प्रार्थिता मन चळेना. वृत्तीस नव्हे विकार, तरी तो नर केवळ शंकर, त्यापाशी तीर्थे समग्र, येऊनी राहती सेवेसी. जनरहित घोरवणी, द्रव्यघट देखिला नयनी, देखता जाय अवसंडोनी, तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागमा विद्यामुखोद्गत, इतुके असोनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे. आपणा देखता वर्म काढुनी, निंदक विंधिती वाग्बाणी, परी खेदरहित आनंदमणी, तरी तो शंकर निर्धारे. दुसरियाचे कूटदोष गुण, देखे ऐके जरी अनुदिन, परी ते मुखास नाणी गेलिया प्राण, तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष समान, गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण. न सांगे आपुले सुकृत तपदान. तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित निवडू देणे समान पाहत. कीर्ती वाढवावी नावडे मनात. तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवे लोकात. शिष्य करावे हा नाहीच हेत. कोणाचा संग नावडे आवडे एकांत. तरी तो शंकर निर्धारे. विरोणी गेल्या चित्तवृत्ती. समाधी अखंड गेली भ्रांती. अर्थ बुडाली याची नाही खंती. तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष. ते ब्रह्मानंद परमहंस. त्यांच्या पायीच्या पादुका निःशेष होऊनी राहावे सर्वदा. वेदमित्र पुत्र साधू परम. धैर्यशस्त्रे निवटोनी काम. म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम. विचार करू या गोष्टीचा. ऐसे बोलुनी सारस्वत पुत्र. स्त्रीरूपे सदना आणिला सत्वर. श्रुत केला समाचार. गत कथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ. रायाजवळी आला वक्षस्थळ बडवीत. म्हणे दुर्जना तुवा केला घात. हत्या करीन तुजवरी. वेदशास्त्र संपन्न. एवढाच पुत्र मज लागून. अरे तुवा निर्वंश केला पूर्ण. काळे वदन झाले तुझे. विदर्भ अधोगत मुख पाहत. म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य. शिवमाया परम अद्भुत. अघटित कर्तृत्व तियेचे. राये मिळून सर्व ब्राह्मण. म्हणे सतेज करा अनुष्ठान. द्यावे यासी पुरुषत्व आणून. तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा. आमुचे नीन फालटे भूपाळा. तेव्हा विदर्भ राव तये वेळा. आराधिता झाला देवी ते. हवन मांडिले दुर्धर. राव सप्त दिन निराहार. देवी प्रसन्न झाली म्हणे माग वर. मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश. यासी पुन्हा करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निःशेष. न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम पतिव्रता सीमंतिनी. परम भक्त सद्गुण खाणी. तिचे कर्तृत्व माझेनी. न मोडवे सहसाई. या सारस्वतासी दिव्यनंदन. होईल सत्य वेदपरायण. ईस सुमेधा वर जाण. लग्न करून देईजे. देवीच्या आज्ञे करून. त्यासीच दिले लग्न करून. अंबिकेचे वचने जाण. पुत्र झाला सारस्वता. धन्य सीमंतिनीची शिवभक्ती. उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हेमवती. मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे ऐका सावधान. अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषयी नाम मदन. शृंगार सुगंध माल्यप्रिय. पिंगला नामे वेश्या विख्यात. तिसी झाला सदारत. सांडुनी ब्रह्मकर्म समस्त. माता पिता त्यागिली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी. तिच्याच घरी वास करी. मद्यमांसरत अहोरात्री. काम कर्दमी लोळत. करावया जगदुद्धार. आपणची अवतरला शंकर. वृषभ नामे योगीश्वर. होऊनी विचरत महीवरी. आपुले जे जे व निर्वाण भक्त. त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात. पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखून. दोघेही धावती धरती चरण. षोडशोपचारे करून. सप्रेम होऊन पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध अलंकार वस्त्रे दिधली. करुनिया दिव्य शेज निजविला तो शिवयोगी राज. तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज सुवर्णाग्रज उदय होयतो. एक निशी क्रमोनी जाण शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमारमण देऊनी दर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन कालांतरी पावली मरण. परिगाठीस होते पूर्वपुण्य शिवयोगी पूजनाचे. दाशार्ह देशीचा नृपती वज्रबाहू बाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन. सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगला वेश्या जन्मली. कीर्तिमालिनी तिचे नाव. पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूपदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार. ही पट्टराणीस होईल पुत्र. त्यासी तीस विष दुर्धर गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू. परी लोग लागला रोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत. बाळकासहित जननीच्या क्षते पडली झाले व्रण. रक्त पू गळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ. सुमती राणी शोके विव्हळ. कृती नोहे व्यथा सबळ परी नव्हेची सर्वथा. लेकरू सदा करी रुदन. रायासी निद्रा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोर काननी सोडली. जेथे मनुष्याचे नाही दर्शन वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमती बाळ कडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण वृत्ती चरणी मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी. व्रणे करुनी अंग तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती. भक्त वज्र पंजरा तुझी कीर्ती सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा जगद अंकुर कंदा पंचवक्त्रा. अज अजिता फेन गात्रा जन्मयात्रा चुकविका. अनादिसिद्धा अपरिमिता मायाचक्रचालका सद्गुणभरिता. विश्वव्यापका गुणातीता धाव आता जगद्गुरो. ऐसा धावा करिता सुमती तो वणी सिंह व्याघ्र गर्जती. परम भयभीत होणी चित्ती बाळासहित क्षिती पडे. श्रावणरी तनये नेऊन वणी सांडिले उर्वी गर्भरत्न. की वीरसे न स्नुषा घोर कानन पती वियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशुपक्षी करिता ती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन वृक्ष पक्षी छाया करिता ती. चंचू भरुनिया जळ बाळावरी शिंपिते वेळोवेळ. एकी मधुर रस आणूनी स्नेहाळ मुखी घालूनी तोषविती. वनगाई स्वपुच्छे करुणी वारा घालिती रक्षिती रजनी. असो यावरी ते राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभ भार वणिक घेऊनी पंथे जाता देखिले नयनी. त्याची या संगे करुणी वैश्यनगरा पातली.
तेथील अधिपती वैश्य साचार, त्याचे नाव पद्माकर, परमसौभाग्य उदार, रक्षक नाना वस्तूंचा. तेणे सुमतीस वर्तमान पुसिले तू कोठील कोण. तिने जे वर्तले मुळीहून श्रुत केले तया ते. ते ऐकुनी पद्माकर त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र, श्वासोच्छ्वास टाकुनी घोर, म्हणे गती थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी, पतिव्रता अवनीची स्वामिनी, अनाथा परी हिंडे वनी, दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती, तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोरात्री परामर्श करीती येचा. बहुत वैद्य आणून देता झाला रसायन, बहुत केले बहुत प्रयत्न, परी व्याधी न राहेची. सुमती म्हणे ताता, श्रीशंकर वैद्य न होता, कवणासही हे व्यथा बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण, गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन, म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुता रीती, नगरजन मिळाले सभोवती. तो निशांती उगवला गभस्ती, तेवी शिवयोगी आला तेथे. जैसे दुर्बलाचे सदन शोधित, चिंतामणी ये अकस्मात, की क्षुधेने प्राण जात, तो क्षीराब्धी पुढे धाविनला. पद्माकरे धरिले चरण, पूजिता दिव्यासनी बैसवून. त्यावरी सुमती प्रती दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती ऐक, का हो रडसी करीसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पती पुत्र जनक कोठे आहेत सांग पा. आलीस चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत, तेथीचे स्वजन सोयरे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित, सांग मजपाशी वृत्तांत हा. तू नाना योनी फिरसी, पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू का रडती, पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे ज्या ज्या वरणी, त्या त्या कुलाभिमाने नाचती प्राणी. परी आपण उत्पन्न कोठून, ते विचारावे विचारुनी न पाहती. त्वा पुत्र आणिला कोठून, कोण्या स्थळा गेला मृत्यू पावून. तू आणि हे अवघे जन, जातील कोठे कोण्या देहा. आत्मा शिव शाश्वत, शरीर भणभंगुर नाशवंत. तरी तू शोक करीसी व्यर्थ, विचारुनी मनी पाहे पा. आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधुसुत. शरीराकारणे शोक करीसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार, सवेची फुटती क्षणभंगुर. मृगजळची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्रीच्या वृक्षछाये बैसला कोण, चित्रांग चित्राग्नीने कोणाचे जाळिले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन, कोण वाहोनी गेला तेथे. वंध्यासुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मार्तीस देऊन. गंधर्वनगरीचे वऱ्हाडी आणून, लग्न कोणे लाविले वाऱ्याचा मंडप शिवून. सिकता दोरे बांधिला आवळून, शुक्तिका रजताचे पात्र करून.
खपुष्पे कोणी भरियेले. कासवीचे घालुनी धृत, मृगजळीचे मीन पाजळती पोत. ते चरणी नुपुरे बांधोनी नाचत, जन्मांध पाहत बैसले. अहिकर्णीची कुंडले हिरोनी, चित्रीचे चोर आले घेऊनी. हा प्रपंच लटिका मुळीहुनी, तो साच कैसा जाणावा. मुळीच लटिके अशाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ. क्लेशतरूचे उद्यान समस्त, शरीर हे उद्भवले. सकल रोगाचे भांडार, कृमी कीटकाचे माहेर. की पापाचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे. मूत्र श्लेष्म मांस रक्त अस्थिंची मोळी चर्मवेष्टित. मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र असत्य मुळीच हे. ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र. क्षुरे मूर्धज छेदिले समग्र, इतुकेनी पावन कीजे होय. शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती. कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भरतार. अवघा हा मायापूर, सावध सत्वर होई का. जयाचे हे सकळ लेणे, मागता देता लाजिरवाणे. तनुघर बांधिले त्रिगुणे, पाच वासे आणुनिया. याचा भरोसा नाही जाण, केदवा लागेल न कळे अग्न. की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तव तगे. मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य ढिसाळ. आहा प्राणी पापी सकळ, धन्य धान्य पुत्र इच्छिती. गंगेमाजी काष्टे मिळती, एकवट होती मागुती. बिघडती तैसी स्त्री पुरुषे बोलिजेती, खेळ मुळीच असत्य हा. वृक्षावरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती. आणिक्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसी जाणपा. पथिक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठुनी जात. सोयरे बंधू आप्त, तैसेच जाण निर्धारे. महा मायामय प्रपंचवृक्षी, जीव शिव बैसले दोन पक्षी. शिव सावधान सर्वसाक्षी, जीव भक्षी विषय फळे. ती भक्षिताच भुलोनी गेला, आपण आपणासी विसरला. ऐसा अपरिमित जीव भ्रमला, जन्म मरण भोगीतसे. त्या माझी एखादा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण निघत. मग तो शिव होऊनी भजत, शिवा लागी अत्यादरे. ऐसे ऐकता दिव्य निरूपण, पद्माकर सुमती उठोण. अष्टभावे दाटोण, वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय न करीसी इच्छे करून. तू साक्षात उमारमण, भक्त रक्षणा धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी, सुमती सांगे शिवयोगी. मंत्रुनी भस्म लाविता अंगी, व्यथारहित झाली ते. रंभा उर्वशी हुनी वहिले, दिव्य शरीर तिचे झाले. मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तत्काळ.
व्रणव्यथा जावोनी सकळ बत्तीस लक्षणी झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले. परिस झगडता पूर्ण लोह तत्काळ होय सवर्ण. तैसी दोघे दिव्यरूप जाण होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर म्हणे धन्य गुरु धन्य मंत्र. काळ मृत्यू भय अपार त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरु रचनी रत होती सदा त्यासी कैची भवभय आपदा. धनधान्यासी नाही मर्यादा भेद भेदा वारिले. बाळ चरणावरी घालोनी सुमती लागे सप्रेम चरणी. म्हणे सद्गुरु तुज वरुणी शरीर सांडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करुण तुझिया दिव्यचरणी लेवीन तरी मी नव्हे उत्तीर्ण. उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत. तुझिया पुत्रास होईल प्राप्त राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवन भरी होईल कीर्ती निज राज्य पावेल पुढती. भद्रायु नाम निश्चितू निश्चिती याचे ठेविले मी जाण. थोर होय भद्रायु बाळ तवरी क्रमी येथेची काळ. मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ निष्ठा धरुणी करीत जा. हा राजपुत्र निश्चित लोकात प्रगटो नेदी मात. हा होईल विद्यावंत चतुष्षष्टी कळा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलून पावला तेथेची अंतर्धान. गुरुपदांबुज आठवून सुमती सद्गद क्षणाक्षणा. पद्माकरासी सुख अत्यंत सुनय पुत्राहुनी बहुत. भद्रायू त्यासी आवडत सदा पुरवीत लाड त्याचा. पद्माकरे आपुली संपत्ती वेचून दोघाचे केले मेखला बंधन. दोघासी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री. द्वादश वर्षाचा झाला बाळ धीर गंभीर परम सुशीळ. मातेच्या सेवेसी सदाकाळ जवळी तिष्ठत सादर. पदरी पूर्व सुकृताचे पर्वत शिवयोगी प्रकटला अकस्मात. सुमती भद्रायू धावत पाय झाडीत मुक्तकेशी. नयनोदके चरणक्षालन केश वसने पुसिले पूर्ण. जे सुगंध भरित जाण स्नेह तेची लाविले. वारंवार करीती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करुण. षोडशोपचारे पूजन सोहळा करीती अपार. स्तवन करीत असे तेव्हा सुमती तुझिया प्रसादे करुण मी पुत्रवंती. यावरी भद्रायुसी नीती शिवयोगी शिकवतसे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाही धर्मनीती वर्तत जाई. माता पिता गुरु पायी निष्ठा असो दे सर्वदा. गो भूदेव प्रजा पाळन सर्वाभूती पाहावा उमारमण. वर्णाश्रम स्वधर्माचरण सहसाई न सांडावे. विचार केल्या वाचुनिया सहसा न करावी यान क्रिया. मागे पुढे पाहुनिया शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोण मित्र किती कोणी द्वेषी शत्रू किती. आय काय खर्च किती पाहावे चित्ती विचारुनिया. माझे बळ किती काय शक्ती आपुले सेवक कैसे वर्तती. यश की अपयश देती पाहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र स्वामी वेद अग्निहोत्र. पशु कृषी धन विद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षणक्षणा. लेकुरे भार्या अरिदास सदन गृह वार्ता रोग विशेष येथे उपेक्षा करिता निःशेष हानी क्षणात होतपे. ज्या पंथे गेले विद्वज्जन आपण जावे तोची पंथ लक्षून. माता पिता यती निंदा जाण प्राणांतीही न करावी. वैश्वदेवसमयी अतिथी आलिया त्यासी न पुसावी याती. अन्न वस्त्र सर्वांभूती द्यावे प्रीत्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण. करावे गो ब्राह्मण रक्षण सत्य सुजान म्हणती तया. निंदा वाद टाकोन सर्वदा कीजे शिवस्मरण. तेच म्हणावे मौन शिवसेवन तप थोर. परदारा आणि परधन हे न पहावे जेवी वमन. करावे शास्त्रश्रवण शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन पंचयज्ञ गोविप्रसेवन. श्रवण मनन निजध्यास पूर्ण अनालस्ये करावी. सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण. दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा. काम पूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण परयोषितेसी. क्रोधे दंडावे शत्रूसी साधू विप्रासी नमीचे सदा. द्वेषी यांसी धरावा मद संत भक्तासी नम्रता अभेद. संसार रिपुसी मत्सर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वाभूती. दुर्जनासी दंभ दाविजे भल्याचे पदरज वंदिजे. अहंकारे पृथ्वी जिंकिजे निरहंकार द्विजासी. वाचा सावध शिवस्मरणी पाणी सार्थक दाने करुणी. पादपावन देवालय यात्रा गमनी नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत्र सादर त्वचा संत आलिंगनी पवित्र. सार्थक शिवध्यानी नेत्र जिव्हेने स्तोत्र वनावे. शिवनिर्माल्यवास घेईजे घ्राणी ये रीती इंद्रिये लावावी भजनी. दीनानाथ अज्ञान देखोनी तयावरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतासी मैत्री देवाचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी. युक्त निद्रा युक्ताहारी कृपया करी परमनीतीने. अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्य दान धृती वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य ग्रह छिद्र मैथुन औषध सुकृत मंत्र दान मान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणीजे. नष्ट पाखंडी शठधूर्त पिशुन तस्कर जार पतित चंचळ कपटी नास्तिक अमृत ग्राम्य सभेसी नसावे. निंदक शिवभक्ती उच्छेदक मद्यपानी गुरुतल्पक मार्गपाडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न व्हावे. दारा धन आणि पुत्र यासी आसक्त नसावे अणुमात्र. अलिप्तपणे संसार करोणी आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशुर स्वजन यासी स्नेह असावा साधारण. भलता विषय देखोन आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडी करभूषण. गेलिया प्राण शिवपूजन सर्वठायी न सांडावे. शिवकवच सर्वांगी लेवो शिकवी शिवयोगी. भस्मचर्चिता रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय. काळमृत्यू भयापासून रक्षी मृत्युंजय औपासन. आततायी मार्गघ्न ब्रह्मघ्न यासी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष. शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडुनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्ध दिनी व्यतिपात वैधृती संक्रमणी न प्रवर्तावे मैथुनी. ग्रहणी भोजन न करावे. सत्पात्री देता दान होय ऐश्वर्य वर्धमान. अपात्री दानी दारिद्र्य पूर्ण शास्त्र प्रमाण जाणीजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिल्याचे पाळन करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन पूज्य त्याचा अपमान तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त. श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणीची. ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती. औदार्य गुण संपत्ती सफळ जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत. विद्या पात्र ऐती अमित सद्य दान त्या दिजे. विपत्तिकाळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी. युद्धामाजी पराक्रम करी याचकासी पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रासमवेत तेच भोजन उत्तम यथार्थ. गजतुरंगासहित पंथ चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे साक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषाएवढे विशेष मारक नाही कदा विष. स सत्समागम रात्रंदिवस तुच्छ सुधा रस त्यापुढे. प्रतापे न व्हावे संतप्त परसौख्ये हर्षभरीत. सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्न व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत. अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पे. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्ताचे आशीर्वाद घ्यावे. भाग्याभाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाळी गर्भास तेवी प्रजा पाळी का. गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव. भाग्य विद्या गर्व सर्व सोडोनी द्यावा जाणपा. नराची शोभा स्वरूप पूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण. गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा शांती. कुलशील विद्याधन राज्य तप रूप या अष्टमध्ये करुण मन भुलोन द्यावे. ऐसा नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा. सातवा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमाविलास. पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया. की हा अध्याय हिमाचल भक्तिभवानी कन्या वेल्हाळ तिसी वरोणी पय फेण धवल श्वशुरगृही राहिला. पुढिले अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भद्रायुस. ब्रह्मानंद निशी दिवस श्रवण करोत विद्वज्जन. भवगजविदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिवब्रह्मानंद यतींद्र जो जगद्गुरु जगदात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड सप्तमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.